वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजित आगरी महोत्सव दोन हजार चोवीसच्याच मंचावर आपण आहोत. एकदम सक्सेसफुली पहिला दिवस आज पार पडलेला आहे आणि खूप जल्लोषामध्ये इथे पहिल्या दिवसाचं आपण बघत आहोत की खूप छान असं वातावरण आहे. आपल्यासोबत काही कलाकार आहेत आणि त्याचबरोबर ज्यांनी हा महोत्सव आयोजन केलेला आहे तेच म्हणजे आपले वामनदादा म्हात्रे साहेबही आपल्यासोबत आहेत आणि ज्यांनी आज या कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे त्याच रसिक प्रेक्षकांच्या मजेदार जोडीसोबत आपण चर्चा साधणार आहोत. हाय सर, आज कसं वाटलं बदलापूरमध्ये?
नमस्कार. अ, फार धमाल आली. एकतर अ, बदलापूर किंवा बदलापूरमध्ये असणारा कुठलाही कार्यक्रम आणि त्यात जर स्पेशली तो वामन सरांनी घेतलेला असेल तर we know की it is going to be the bigger and biggest. So फार मजा आली इथे परफॉर्म करताना. मला आनंद ह्या गोष्टीचा आहे की मी मागच्या वर्षी बदलापूर महोत्सवमध्येही परफॉर्म केलं होतं आणि यावर्षी मला परत अ, आम्हाला संधी मिळाली दोघांनाही अ, यावर्षी आगरी महोत्सवात परफॉर्म करायची. सो खरंच फार भारी वाटतंय. ऑडियन्स खूप कमाल होता आणि मला असं वाटतं की हा शो चांगला झाला कारण ऑडियन्सची एनर्जी आमच्यापर्यंत खूप सुंदर आली. सो धमाल.
सगळ्यात जास्त प्रेम आहे ते म्हणजे आपल्या वामनदादांचं, पूर्ण जनतेचं जे प्रेम आहे वामनदादांवरती तेच आज या कार्यक्रमातून दिसलेलं आहे सर. तर मॅडम काय बोलाल, कसा एक्सपिरियन्स राहिला?
अम, खरं सांगायचं झालं तर मागच्या वर्षी जसं रोया आला होता इकडे आणि त्यांनी परफॉर्म केलं होतं, मी दुसऱ्या शोला होते आणि दुसऱ्या दिवशी मी फोटोज बघितले होते आणि त्या दिवशी मला एवढी तळमळ झाली की हे काय फोटोज आहेत, ही काय एनर्जी आहे, काय ऑडियन्स आहे आणि मी का नव्हते या शोला. आणि ज्या वर्षी म्हणजे या वर्षी जेव्हा मला फोन आला की असं असं आहे आणि आपल्याला हाच शो परत करायचा आणि यावेळेस तू आहेस म्हणल्यावर मी जे कामाला लागले की मला हा शो व्यवस्थित करायचा आहे आणि बदलापूरमध्ये परफॉर्म करायला आवडतंच, मी आधी येऊन गेली आहे आणि ऑडियन्स अमेझिंग असतं. सो आजही तेच बघायला मिळालं आणि तोच उत्साह होता, सो खूप मजा आली.
धन्यवाद. गेल्या तीन ते चार वर्षापासून आपल्या बदलापूर आगरी महोत्सवाची शान वाढवणाऱ्या मीरा जोशी मॅम आपल्यासोबत आहे. यंदाच्या वर्षीचा कसा राहिला अनुभव?
हे माझं चौथं वर्ष आहे आगरी महोत्सवमध्ये परफॉर्म करण्याचं आणि याचं पूर्ण क्रेडिट सरांना जातं की आठवणीने दरवर्षी सर फोन करतात आणि मला वाटतं इथे येऊन परफॉर्म करणं म्हणजे आपल्या घरच्या लोकांसमोरच परफॉर्म करण्यासारखं वाटतं खरं तर. त्यामुळे तो जो एक नर्वसनेस असतो स्टेजवर परफॉर्म करायच्या आधी, तो इथे मला कधीच जाणवत नाही, कारण आपलीच लोकं असतात, ती आपला उत्साह वाढवतात, एनर्जी देतात. त्यामुळे thank you so much sir. आणि ऑडियन्सबद्दल तर काय बोलायचं.
या कार्यक्रमाचे आयोजक आपल्या सगळ्यांचेच लाडके वामनदादा म्हात्रे आपल्यासोबत आहेत. सर थोडस का पहिले तर खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप आभार तुमचे.
रोहित, जुली आणि मीरा आणि अजून ते मोरे आणि गौरव
गौरव मोरे आणि चेतना भट.
चेतना भटनागर.
सर्वांनी येऊन आमच्या बदलापूरच्या लोकांना जी आमची बदलापूरची संस्कृती आहे, बदलापूरला सांस्कृतिकपणा टिकला पाहिजे हे आमच्या समाजाचं मेन हेतू आहे. आणि जे जे कलाकार आपले मराठी कलाकार आहेत त्यांना प्लॅटफॉर्म निर्माण करून देणं हे आमच्या समाजाचा अर्थ कर्तव्य आहे. या हेतूने आज तुम्हाला आम्ही मराठी कलाकारांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. नक्कीच तुमची उंची या महोत्सवातनं भरभराटीने वाढेल असं मी ईश्वराला आणि आमच्या समाजातर्फे तुम्हाला आशीर्वाद पर सांगतो. आणि नक्कीच रोहित, जसा मोहित चव्हाण या ठिकाणी येणार आहे दोन पाच वर्षांनी, जुली आणि
सर दरवर्षी येऊ, दरवर्षी.
हे दोघं आपल्याला त्या उंचीच्या लेवलला झालेले दिसते.
धन्यवाद. काय बोलावं, खरं शब्द सुचत नाहीये. इतका छान आजचा हा कार्यक्रम झालेला आहे. सर्व काही क्रेडिट जातं ते म्हणजे वामनदादा फाउंडेशन आयोजित आगरी महोत्सव दोन हजार चोवीस, अर्थातच आपले सगळ्यांचे लाडके वामनदादा म्हात्रे. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. आपण जास्त वेळ नाही घेऊया आता सगळ्यांचाच. आल्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. या संपूर्ण कार्यक्रमाचं लाईव्ह तुम्ही आपले बदलापूर या एकमेव वृत्तवाहिनीवरती बघू शकता. आता आपण ना काही फीडबॅक घेणार आहोत ऑडियन्समध्ये की हा आगरी महोत्सव त्यांना कसा वाटला. तर आपण जास्त वेळ न घेता आता महत्वाचे जे आपले मान्यवर्स आहेत त्यांचा आपण बाईट घेणार आहोत, कारण तिथं आपण जास्त वेळ घेऊ शकत नव्हतो. तर पुन्हा एकदा आपल्यासोबत आहेत आपल्या लाडके वामनदादा फाउंडेशन आयोजित दोन हजार चोवीसचे सगळ्यात महत्वाचे शरद म्हात्रे सर आपल्यासोबत आहेत. नमस्कार सर. तर खूप छान पद्धतीने कार्यक्रम पार पडला, काय बोलाल बदलापूरकरांसाठी?
बघा, आगरी समाजाचा वैशिष्ट्य आहे की ते कुठली गोष्ट भरभरून करतात, कंजूसी नसते, दिलसे करते, जगण्यात आमचं भरभरून असतं आणि त्यामुळं महोत्सव जेव्हापासून सुरू झाला तो एक एक वेगळ्या लेवललाच आम्ही करतो आणि तशाच प्रमाणाचा या वर्षी आणि पहिली पहिला दिवस असून देखील आज अतिशय चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. जी गर्दी पाहिली ती आज अपेक्षित होती. असं वाटलं की आज वर्किंग आहे, आज फार गर्दी नसेल, उद्या आणि मग परवा फार असेल.
बरोबर,
आजची गर्दी पाहून असं वाटतं की उद्या आणि परवाची स्थिती काय असेल, कशी कंट्रोल करायची ही स्थिती असेल, त्यामुळे खूप चांगलं वाटलं.
धन्यवाद.
पण ताई आता सांगायचं आहे, उद्या आमच्या इथे आमच्या महिलांचं संमेलन, आगरी महिलांचं संमेलन, त्यांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या विकास, त्यांचा सामाजिक क्षेत्रातला सहभाग वाढवण्यासाठी उद्याची आमची एक सह आणि त्याबरोबर आगरी समाजातील जे वरिष्ठ आहेत, जे ज्येष्ठ आहेत, जे ज्ञानी आहेत, जे नेतृत्व करणार आहेत, या सर्वांची एक आगरी समाज परिषद उद्या या ठिकाणी ग्राउंडवर पाच वाजता होणार आहे. आणि त्यामुळे आगरी समाजातील सर्वांना, महिला, मुली, तरुणींना महिलांच्या संमेलनासाठी आणि पुरुषांना, तरुणांना आगरी समाज परिषदेसाठी पाच वाजता या ग्राउंडवर या असं मी आवाहन करतो. धन्यवाद.
धन्यवाद. उद्याचं आयोजन काय असणार आहे ते आपल्याला सरांनी सांगितलेले आहे, तर तुम्ही सर्वांनी उद्याचा उत्सव साजरा करा. आता आपल्यासोबत आहेत ते म्हणजे वामनदादा फाउंडेशन आयोजित दोन हजार चोवीस आगरी महोत्सवचे सगळ्यात महत्वाचे तेच म्हणजे युवा नेतृत्व वरुण म्हात्रे साहेब आपल्यासोबत आहेत. त्याचबरोबर आपल्यासोबत आहेत धुळे सरही आहेत, तर त्यांच्याशीही आपण संवाद साधणार आहोत. एक युवा नेतृत्व म्हणून काय आव्हान कराल बदलापूरच्या जनतेला?
जसेच आमचे आगरी समाजाचे नेते शरदजी म्हात्रे काका यांनी सांगितलं, समाजाची जी संस्कृती आहे ते दरवर्षीप्रमाणे वामन म्हात्रे फाउंडेशन यांच्या माध्यमातून आणि आगरी समाज संघटना, युवक संघटना यांच्या माध्यमातून आपण आगरी महोत्सव आयोजित करतो. या ठिकाणी तुम्हाला समाजाची संस्कृती, खाद्यपदार्थ, सांस्कृतिक कार्यक्रम, त्याचसोबत वामन म्हात्रे फाउंडेशनच्या संकल्पनेतून बॉलिवूड स्टाईल फंक्शन्स, परफॉर्मन्ससुद्धा या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटतात. तर यातून आपण परफॉर्मन्स करणाऱ्यांना सुद्धा, आर्टिस्ट लोकांना एक स्टेज निर्माण करून देतो, या ठिकाणी एक प्लॅटफॉर्म निर्माण करून देतो आणि त्यातूनच समाजाबद्दल त्यांना शिकायला सुद्धा भेटतं. जी जुनी संस्कृती आहे समाजाची ती नवीन पिढीला सुद्धा समजली पाहिजे. भरपूर काही गोष्टी आहेत, तुम्ही तिथे एक्झिबिशन सेंटर टाईप केलेले तिथे पाहू शकतात. समाजाच्या म्हणजे मच्छीमारी असतील आणि मसाले पदार्थ असतील, भरपूर काय काय गोष्टी आहेत. लग्न सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये कसं काय केलं जातं सगळ्या माहिती दिलेली आहे. तर मी नागरिकांना आवाहन करेन की आपण नक्कीच या तीन दिवसाच्या कालावधीमध्ये या ठिकाणी अनेक विविध कार्यक्रम सुद्धा बघायला या आणि समाजाची संस्कृती सुद्धा जाणून घ्या, आमच्यात सहभागी व्हा.
धन्यवाद. तर आपण बघितले आत्ताच आपले अ, युवा नेतृत्व करणारे अ, युवा नेता वामन म्हात्रे यां सॉरी वरुण म्हात्रे यांनी आपल्याला खूप छान अशी माहिती दिलेली आहे आणि खरंच असाच युवा नेता आपल्या बदलापूरला पाहिजे, कारण जर आपण बघितलं ना यंदाचा अ, महोत्सव आपल्याला काहीतरी वेगळा आगरी सांस्कृतिक कल्चर दाखवणारा घडणार आहे. अ, गे- गेटमध्ये एंट्री करतानाच खूप छान असं प्रदर्शनही करण्यात आलेलं आहे. दुर्वास धुळे साहेब आपल्यासोबत आहे, काय बोलाल सर?
नमस्कार आणि स्वागत. आज या ठिकाणी आगरी महोत्सवाचा वामन म्हात्रे फाउंडेशन आणि आगरी समाज संघटना यांच्याकडून आज सुरुवात झालेले, उत्तम सुरुवात झालेले हा जो आजचा सांस्कृतिक कार्यक्रम होता, नंतर जी सुरुवात झाली आमच्या, कालच मी म्हटलं होते की ही परंपरा आहे बदलापूरची वारकरी संप्रदायाची आणि या वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून आम्ही जी काय सुरुवात केली, एक नंबर प्रवेशद्वारातून खूप चांगलं कार्यक्रम होत असताना ते स्टेजवर सगळे वारकरी मंडळ आले, या ठिकाणी रिंगण झालं. नंतर एक सामाजिक संघटना, त्या त्या मुलींनी खूप छान असं तलवारबाजी असेल, बनाटी काठी असेल, असे कार्यक्रम या ठिकाणी केले, खूप छान कार्यक्रम केले. त्यानंतर असं वाटत होतं थोडंसं कमीपणा असं वाटत होता का जे प्रेक्षक आहेत ते कुठे कमी वाटतात का, पण आम्ही बघितलं ज्या ज्या वेळेस हा कार्यक्रम सुरू झाला त्यावेळेस जवळजवळ पस्तीस ते चाळीस हजाराच्या घरात या ठिकाणी प्रेक्षक आले होते. तिकडे आम्ही आगरी खानावरला जर तिथे बघायला गेलो तर संपूर्ण टेबल पूर्ण भरले होते. म्हणजे लोकांना अपेक्षा असतात आगरी समाजाकडून किंवा वामन शेठ फाउंडेशनकडून की चांगले कार्यक्रम हे ठेवत असतात आणि लोक आवर्जून ह्या कार्यक्रमाला येऊन आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढत असतात. उद्याही या कार्यक्रमाचा दुसरा दिवस असेल. या ठिकाणी आगरी महिलांसाठी शरद म्हात्रेंनी आता सांगितलं की मोठं संमेलन होणार आहे, काही सूचना त्या ठिकाणी मांडल्या जाणार आहेत आणि या संमेलनासाठी कळव्यावरून भूमिपुत्र कन्या कन्यापुत्र असे त्याच्या सामाजिक संघटनेच्या अध्यक्षा वंदनाताई गौरी ह्या ठिकाणी येणार आहेत, त्यांच्यासोबत त्यांच्या दुसऱ्या कार्यकर्त्या आहेत आणि हाही कार्यक्रम मोठ्या जल्लोषात होणार आहे. तर मी सर्व आगरी समाजाच्या महिला भगिनींना बहिणींना विनंती करतो की वामन शेठ फाउंडेशन आणि आगरी समाज संघटनेचा मान ठेवून, सन्मान ठेवून आपण जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं अशी कळकळीची विनंती करतो आणि उद्याच्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद. अ, भरपूर मान्यवर आपल्या सोबत आहेत. आपण त्यांना विनंती करूया की तुम्ही श- छोट्याशा शब्दांमध्ये काहीतरी स्तुती करू शकता किंवा आजचा कार्यक्रम कसा वाटला नक्कीच सांगा.
आजचा कार्यक्रम आगरी समाजाची जी आमची एक समाजाची शान आहे का उदार मनाची का जी देण्याची, ती आमची एक संस्कृती आणि आगरी समाज सो नेहमी आमचे सर्व नेते मंडळी म्हणते का बारा खेडी मिळून आगरी समाजाचे मिळून हा बदलापूर शहर तयार झालाय. मग आमची संस्कृती आणि आमच्या घरी आल्यावर आम्ही कोणाला उपाशी पाठवत नाही. तसंच आपली मेजवानी आणि संस्कृती या बदलापूरमध्ये वेगवेगळ्या समाजाचे जाती धर्माचे लोक राहायला आलेत, त्यांना देण्यासाठी हा आमचा आगरी समाजाच्या तर्फे एक वामनदादा यांच्या आशीर्वादाने वामन म्हात्रे फाउंडेशन आणि सर्व आगरी समाजाचे पुढारी आहेत, शरददादा, दुर्योधन, हे सर्व आम्ही मंडळी आगरी समाजाच्या तर्फे आपल्या बदलापूरकरांसाठी एक मेजवानी देत असतो. आपली संस्कृती त्यांना आणि आमचा जो आगरी समाजाचा जो मोठे मन मोठा, आम्ही वेळ आली तर दुसऱ्यासाठी जीव पण देऊ शकतो हे दाखवून देतो.
धन्यवाद सर. अ, इथे एक फोटोशूट चालू आहे, आपण तो नक्कीच कॅमेऱ्यात कैद करूया, कारण तिथे आपल्याला सगळेच कलाकार एकाच फ्रेम मध्ये दिसत आहेत. तर हे कॅमेऱ्यात आपण छान असे दृश्य कैद करत आहोत. तर आता आपण लवकरच या कार्यक्रमाला सुंदर असं ज्यांनी बांधून ठेवलेलं आहे, कार्यक्रमाची खरी शोभा वाढवण्याचं कार्य करतात ते म्हणजे आपले अँकर्स. तर आपण त्यांच्यासोबत भेटणार आहोत, मिळणार आहोत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. कार्यक्रम कुठलाही असू द्या, त्याला कशा पद्धतीने प्रेझेंट करायचं हे जर कोणाला माहिती असेल तर ते म्हणजे एकमेव आपल्या बदलापूर शहराची शान म्हणजे आपले जीतू दादा. आपण यांना नेहमी कॉमेडी करताना बघितलं आहे, कॉमेडी किंग म्हणून ते ओळखले जातात. परंतु आज संपूर्ण आगरी महोत्सवाची जी अँकरिंग आहे सरांनी केलेली खूप छान. अं, खरं तर मीही सरांची खूप मोठी फॅन आहे. तसंच काय बोलायला आज?
सर्वांना तुमच्या माध्यमातून जय महाराष्ट्र. आणि अ, आजचा थ्री चेअर्स फॉर आगरी महोत्सव आपण जसं ऐकताय मागे, फुल ऑफ एनर्जी आहे, फुल ऑफ जोश, फुल जबरदस्त तोडफोड परफॉर्मन्स आहे. आणि मला वाटतं आज ह्या वामनदादा म्हात्रे फाउंडेशनच्या वतीने आणि आपल्या आगरी समाज संघटना बदलापूर यांच्या वतीने आज हा जो काही आगरी महोत्सव इथे आयोजित केला तीन दिवसाचा आणि त्याला उत्तम असा उदंड प्रतिसाद या ठिकाणी लाभतोय. आणि मित्रांनो, मी बदलापूरकरांना नक्कीच आवाहन करीन की आपण सर्वांनी या बदलापूर फेस्टिवलला, या आगरी महोत्सवाला नक्कीच एकदा भेट द्या. खवय्यांची इथे या ठिकाणी स्टॉल्सची रेलचेल आहे खवय्यांसाठी, इथे हौशी बदलापूरकरांसाठी पाळणे आहेत आणि रोज एंटरटेनमेंट कार्यक्रम आहे. आज रोहित राऊत होते, पहिला दिवस सक्सेस झालाय आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या उद्या घेऊन येत आहेत आगरी कल्चर, दादूस, जगदीश पाटील आणि असे अनेक कलावंत स्थानिक या ठिकाणी येत आहेत आपली कला सादर करण्यासाठी. गौतमी पाटील विशेष येते, तेव्हा आपण मात्र नक्कीच यायला विसरू नका या आगरी महोत्सवाला. तुर्तास धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. अ, तर बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. आता लाईट्सही ऑफ झालेले आहेत, त्यामुळे आपण मला नाही वाटत की आपण खाली आता बाईट घ्यायला जाऊ शकतो. त्यामुळे पुन्हा एकदा उद्याच्या दिवशी आपण लाईव्ह आपले बदलापूर या एकमेव वृत्तवाहिनीवरती संपूर्ण कार्यक्रम तुम्ही लाईव्ह बघू शकता. भरपूर अशा प्रतिक्रिया द्या. काही चुकलं असेल तर क्षमस्व माफी असावी आणि खूप साऱ्या प्रतिक्रिया द्या. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.